मुलांना मेथीची भाजी म्हटलं की नको वाटते, कारण ती थोडीशी कडसर असते, अशी मुलांना खायला आवडत नाही. नक्कीच तुम्ही त्यांना ना मेथीचे ना धपाटे बनवून खाऊ घाला, ते आवडीने खातील आणि ते टिफिनलाही नेतील. आणि सकाळचा हा पोटभरीचा नाश्तासुद्धा आहे, तुम्हाला नाश्त्यासाठी सुद्धा बनवता येणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods Cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मेथीचे आज आपण धपाटे बनवतोय, त्यासाठी इथं आपण एक वाटी एवढं ना ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हे आपण चाळूनच घेणार आहे आणि एक वाटी इथं आपण बाजरीचंही पीठ घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला दोन्ही ज्वारीचं वापरायचं असेल तर दोन वाटी ज्वारीचं वापरू शकता किंवा दोन वाटी आपण बाजरीचं वापरलं तरीसुद्धा चालतं. आणि सपाट वाटी इथं आपण गव्हाचं पीठही चाळून घेतलं, सपाट वाटी इथं आपण बेसनचं पीठ घेतलेलं आहे, तेही आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळून घेतल्यानंतर आता इथं आपण ना हाताने पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहे. सर्व पीठ आपल्याला हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. पीठ मिक्स झाल्यानंतर मग आता इथं आपण मेथीची भाजी घेतलेली आहे त्यामध्ये घालण्यासाठी. आता आपल्याला मेथी काय करायची आहे, मेथीची भाजी आता आपण बारीक चिरून घेणार आहे. त्यासाठी इथं आपण थोडीशी चिरून घ्यायची, नंतर मग एकत्र सगळी भाजी करायची आणि नंतर मग चिरायची आणि नंतर मग अशी बारीक बारीक चिरून घ्यायची, म्हणजे मुठीमध्ये ना भाजी बसल्याही जाते आणि आपल्याला बारीक बारीक भाजी चिरताही येते. त्यामुळे अशी बघा इथं आपण एकदम बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ना धपाट्यामध्ये घालण्यासाठी ना बारीक बारीक अशी मेथीची भाजी चिरून घ्यायची आहे. आता पिठामध्ये इथं आपण मेथीची भाजी ही घालून घेणार आहे. इथं बघू शकता सर्व मेथीची भाजी ही घालून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर ही चिरून घातलेली आहे आपण. पिठामध्ये घालण्यासाठी इथं आपण हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची आपल्याला चवीनुसार घ्यायची आहे. लसूण घेतलेला आहे, कोथिंबीरीचे आपण दांडे घेतलेले आहेत, त्यामुळे धपाटे चवीला छान लागतात. तीळ घेतलेला आहे, बडीशेप घेतलेली आहे, जिरं, ओवा घेतलेला आहे, धनं आणि चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता इकडे गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला धनं, जिरं, ओवा आणि बडीशेप हे लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती भाजायचं म्हणजे धन्याचा जिऱ्याचा वास जात नाही, त्यामुळे इथं आपण लो फ्लेमवरती एक मिनिट एवढं भाजून घेतलं. आता छान भाजल्यानंतर आता आपण ते एका ताटामध्ये ना आता काढून घेणार आहे. त्याच तव्यामध्ये आपण मिरच्या घालून घेणार आहे. मिरच्या घातल्यानंतर लसूणही घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीरीचे दांडे आहेत ना तेही घालून त्याच्यावरती आता आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहे. असं चमच्यावर एवढं तेल घालायचं आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून आपल्याला मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. आणि मिरच्या संग लसूणही भाजायचा आणि कोथिंबीरीचे दांडे भाजायचे, त्यामुळे काय होतं चव छान येते. चवीनुसार इथं आपण मीठ घेतलं होतं ना ते मीठही घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर थोडंसं आता परतून घ्यायचं.
परतून घेतल्यानंतर मिरच्या बघा अशा पूर्ण पांढऱ्या झालेल्या आहेत, म्हणजे आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत. आता आपल्याला एका ग्लास घेऊन ना इथं त्याचा ठेसा करून घ्यायचा आहे. इथं बघा मी ग्लासने पूर्णपणे असा ठेसा तयार करून घेतलेला आहे, जो आता आपण पिठामध्ये घालून घेणार आहे. आता ठेसा तयार झालेला आहे. तयार झालेला ठेसा आणि इथं आपण जाडसर असं ना बडीशेप, धनं, जिरं हे वाटून घेतलेलं आहे मिक्सरवरती. आणि आता सर्व साहित्य आपण पिठामध्ये घालून घेणार आहे. हे सर्व साहित्य पिठामध्ये घातल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हळदीमुळे धपाट्यांना कलर छान येतो. थोडासा हिंग घालायचा, त्यामुळे हिंगाचा वासही छान बसतो, त्यामुळे आपण त्यामध्ये हिंग घातलेला आहे. आता पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मेथीच्या भाजीमध्ये. मेथीच्या भाजीमध्ये पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण मेथीमध्ये पण पाणी असतं, त्या पाण्यामध्ये आपण थोडंसं पीठ मळून घेतलं. नंतर आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ना पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी घालताना ना असं थोडं थोडं घालतच पीठ मळायचं. इथं बघू शकता आपण असं थोडं थोडं पाणी घालून ना पीठ मळून घेणार आहे. पीठ मळताना जसं आपण भाकरीला मळतो ना त्या पद्धतीनेच इथं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळल्यानंतर सुद्धा आपण दोन ते तीन मिनिट चांगलं मळून घेणार आहे. जेवढं तुम्ही चांगलं मळून घेचाल ना तेवढी धपाटे ना अशी पुढे सरकल्या जातात बोटानी, त्यामुळे इथं आपण पीठ मात्र चांगलं मळून घेणार आहे. इथं बघा आता पीठ चांगलं मळलेलं आहे, त्याचा एक असा गोळा तयार करायचा. इथं बघा आपण एवढा गोळा तयार केलेला आहे, लिंबापेक्षा थोडासा मोठा घेतलेला आहे. बाउलमध्ये इथं आपण पाणी घेतलेलं आहे आणि इथं बघा एक आपण कॉटनचा कपडा घेतलेला आहे, ज्याच्यावरती आपण धपाटी तयार करणार आहे ना तो कपडा पाण्यामध्ये चांगला बुडवून घ्यायचा, तो पिळून घ्यायचा. पिळल्यानंतर मग आता इथं आपण तो पोळपाटावरती ठेवलेला आहे, पसरवून घ्यायचा. पसरवल्यानंतर हाताने पूर्णपणे नीट करून घेतलेला आहे आपण. रुमालाला इथं आपण खालच्या साईडला असं पाणी लावून घेतोय. असं पूर्ण कपड्याला ना पाणी लावून घ्यायचं. असं कपड्याला पाणी लावलं आणि आपण जेव्हा धपाटं तव्यामध्ये घालतो आणि कपडा महागारी वडतो ना तेव्हा लगेच कपडा महागारी वडला जातो, त्यामुळे त्याला असं पाणी लावून घ्यायचं. इथं आपण गोळा ठेवून घेतलेला आहे आणि असं तिन्ही बोटांनी ना पुढं पीठ सरकावत सरकावत आपल्याला धपाटं तयार करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला तिन्ही बोटांनीच पीठ पुढं सरकावायचं आहे. जर पीठ आपल्या बोटाला जर चिटकत असेल ना तर काय करायचं, हात ना पाण्यामध्ये बुडवायचा आणि नंतर मग धपाटं इथं आपल्याला थापायला चालू करायचं आहे. इथं बघू शकता आपण अशा पद्धतीने ना धपाटं थापून घेतलेलं आहे. थापून झाल्यानंतर इथं बघा असं आपण थापून घेतलेलं आहे. असं पातळ असं जरा थापून घ्यायचं. नंतर आपल्याला हात पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि त्याला छिद्र करून घ्यायचे आहेत. अशी छिद्र करून घेतली की काय होतं, जेव्हा आपण धपाटं भाजतो ना तेव्हा ते नीट भाजल्या जातं, त्यामुळे अशी त्याला छिद्र करून घ्यायची आणि नंतर त्याच्यावरती असे थोडेसे तीळ घालून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता इकडं तवाही गरम करून घेतलेला आहे. आता गरम तव्यामध्ये आता आपल्याला धपाटं घालायचं आहे. नंतर कपडा बघा असा मागच्या साईडला वडत वडत हळूहळू वडायचा आणि तो काढून घ्यायचा.
काढल्यानंतर मग हाताने आपल्याला काय करायचं आहे, बोटाने त्याला थोडं थोडं वरती ना वरच्या साईडला पाणी लावून घ्यायचं आहे आणि चमच्याभर एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आता आपण ना एक मिनिट तसंच मीडियम फ्लेमवरती ठेवणार आहे. एक मिनिट झाल्यानंतर आता आपण काय करणार आहे, चमच्याने पहिल्यांदा त्याच्या कडा अशा मोकळ्या करून घेणार आहे. चमच्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर मग आता आपण चमच्याने त्याला पलटून घेणार आहे. इथं बघा आपण पलटून घेतलं, छान असं आपलं धपाटं झालेलं आहे. नंतर मीडियम फ्लेमवरती दोन ते अडीच मिनिट ना आपल्याला खालची साईड धपाट्याची भाजून घ्यायची आहे. अडीच मिनिटानंतर आता आपण ना ते पलटून घेतोय. बघू शकता छान अशी खालची सुद्धा साईड भाजलेली आहे. नंतर सुद्धा मी अर्धा मिनिट ना तव्यामध्ये तसेच ठेवून आणि भाजून घेतलेले आहे. जेवढं आपण कडा वगैरे चांगल्या भाजू ना तेवढं चवीला धपाटं चांगलं लागतं. त्यामुळे इथं आपण सगळ्या कडा वगैरे छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. तयार झालेलं आहे आपलं धपाटं. दुसऱ्यांदा एकदा आपण बनवत आहे, ह्याच पद्धतीने बनवायचं. असं थोडंसं कपड्याला ना खाली पाणी लावून घ्यायचं. इथं बघू शकता आपण असं पाणी लावून घेतलं, पिठाचा गोळा ठेवायचा आणि तिन्ही बोटाने आपल्याला पीठ ना पुढं सरकवायचं आहे आणि धपाटं तयार करून घ्यायचं आहे. जर हाताला पीठ चिटकत असेल तर पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि थापून घ्यायचं, म्हणजे लगेच थापल्या जातं. नंतर आपल्याला त्याला छिद्र करून घ्यायचे आहेत. इथं आपण बोटाने ना छिद्र करून घेणार आहे, त्यामुळे ते लगेच भाजल्या जातं. त्यामुळे अशी छिद्र करायची, थोडीशी तीळ टाकायची, थोडीशी कोथिंबीर घालायची. तयार झालेलं आहे. आता आपण तव्यामध्ये घालून घेऊया. इकडं आपण मीडियम फ्लेमवरती तवाही गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये घालायचं आणि कपडा ना मागच्या साईडला वडत न्यायचा हळूहळू. असा बघा वडताना ना सावकाश सावकाश मागं वडायचा, म्हणजे तो कपडा निघल्या जातो. आता एक मिनिट आपण एका साईडनी भाजू द्यायचं, त्याच्यावरती थोडंसं पाणी लावायचं हाताने आणि थोडंसं तेल टाकायचं. एक चमचाभर एवढं आपण तेल घातलेलं आहे आणि एक मिनिट मीडियम फ्लेमवरती तसंच ठेवणार आहे आणि नंतर मग चमच्याने आपल्याला ते पलटून घ्यायचं आहे. इथं बघा आपण पलटून घेतलेलं आहे. मस्त अगदी आपलं दुसरंही धपाटं तयार झालेलं आहे. दुसऱ्या साईडनी पण आपल्याला ना दोन ते अडीच मिनिट एवढं भाजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडनी नंतर बघा इथं आपण उचलून घेतलेलं आहे. छान तयार झालेलं आहे. तयार झालेलं आहे. दुसरंही आपण इथं अशाच पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे तयार करून घेणार आहे. ताटामध्ये गरम गरम धपाटी आणि मस्त अगदी दह्याची वाटी. तुम्ही मेयोनीज बरोबर पण हे खाऊ शकता.
तुम्हाला सकाळी नाश्त्यासाठी पण अशी धपाटी बनवता येणार आहेत आणि एकदम पौष्टिक असे आहेत आणि मुलांना टिफिनलाही देता येणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर किंवा नातेवाईकाबरोबर व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.